भाजपा जिल्हाध्यक्षांनी दिलेला शब्द पाळला. सोलापूर जिल्हा सदस्य नोंदणीत राज्यात पहिला. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की भाजपा सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह उर्फ बाळासाहेब केदार सावंत यांनी पक्ष नेतृत्वाला दिलेला शब्द खरा करून दाखवला. सोलापूर जिल्हा सदस्य नोंदणीत राज्यात पहिला आला आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची पकड अधिक मजबूत करण्यासाठी प्रदेश कार्यकारिणीच्या आदेशानुसार सदस्य नोंदणीच्या मोहिमेस राज्यभर सुरुवात झाली आहे. या मोहिमेत सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्हा भाजप सदस्य नोंदणीत महाराष्ट्रात पहिला आला असून त्याचीच पोचपावती म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकारिणीच्या साक्षीने भाजपचे सोलापूर ग्रामीण पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांचा सन्मान करून शाबासकीची थाप दिली आहे. भाजप सदस्य नोंदणी अभियानास एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. भाजपचे सोलापूर ग्रामीण पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाने दोन लाख बासष्ट हजार पाचशे तेवीस सदस्य नोंदणीचा टप्पा पार करून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. याची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये आयोजित कार्यक्रमात जिल्ह्याचे कौतुक करून जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांचा सन्मान केला आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकवायचा आहे, यासाठी सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करा असे आवाहन जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी भाजप कार्यकर्त्यांना केलं होतं. या आव्हानास प्रतिसाद देत जिल्ह्यातील भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत करून भाजप सदस्य मोहिमेत राज्यात अव्वल क्रमांक पटकावला आहे. सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील तालुका प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांनी मेहनत घेऊन जिल्ह्यात दोन लाख बासष्ट हजार पाचशे तेवीस सदस्य नोंदणीचा टप्पा पूर्ण केला आहे. राज्यात झालेल्या या सन्मानाने सदस्य नोंदणीसाठी परिश्रम घेणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळाली असून त्यांची मान उंचावली आहे, असे मत जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राज्यात सर्वाधिक सदस्य नोंदणी केली आहे. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन भाजपचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सदस्य नोंदणी मोहिमेत संघटनेतील सर्वांनी अपार मेहनत घेतल्यानेच राज्यात प्रथम क्रमांक आला असल्याचं मत भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केलं. शब्दांकन नंदकुमार मोरे, ग्रामपंचायत सदस्य बावी, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती बावी, तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा माढा.